मित्र हो आणि दर्शक हो, ज्या व्यक्तीकडे सुंदर विचार असतात अशा व्यक्ती नेहमी आनंदी असतात. सर्वांनी आनंदी राहावे म्हणून मार्मिक संवादच्या माध्यमातून काही सुंदर आणि प्रेरणादायी सुविचार. कोणाही दोघांच्या नात्याला खोट्याची वाळवी लागली की त्या नात्याचा पाया हळूहळू ढासळायला लागतो आणि नाते कमकुवत व्हायला सुरुवात होते. सार्वजनिक जीवन जगत असताना आपल्या मनाचा गाभारा सुंदर विचारांनी भरलेला असला की शब्दातूनच संस्काराचा सुगंध हा दरवळत राहतो. कोणाही व्यक्तीने कितीही प्रयत्न केला तरी तो दुसऱ्या व्यक्तीच्या सवयी बदलू शकत नाही, कारण कांद्याला कितीही प्रेमाने कापले तरी तो अश्रूच देतो.